निवडणुकांमध्ये मतांची चोरी लोकशाही वाचविण्यासाठी जळगावात काँग्रेसचं निवेदन. अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे नेते, लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीसह देशातील इतर निवडणुकांमध्ये मतांची चोरी झाल्याचे अनेक पुरावे पत्रकार परिषद घेऊन जाहीर केले आहेत. यामुळे एकंदरीतच देशातील निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून यातून लोकशाही व्यवस्थेला धोका निर्माण झाल्याची भीती व्यक्त होते. काँग्रेस पक्षानं निवडणूक आयोगाकडे डिजिटल मतदार याद्यांची मागणी केली. त्या मागणीला सर्व स्तरातून पाठिंबा मिळतोय. देशातील लोकशाही आणि संविधान वाचविण्यासाठीच्या अभियानात सहभागी होत आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यावीत, तसेच विद्यमान न्यायाधीश किंवा निवृत्त न्यायाधीशांची उच्चस्तरीय समिती नेमून निवडणुकांमध्ये होत असलेल्या मतांची चोरी प्रकरणी चौकशीची मागणी जळगाव जामोद तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं निवेदन भारताचे राष्ट्रपती तसेच अध्यक्ष निवडणूक आयोगाला उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांच्यामार्फत देण्यात आलं. निवेदन देतेवेळी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, ज्योतिताई ढोकणे, अविनाश उमरकर, ॲडव्होकेट भालेराव, तालुका अध्यक्ष Congress committee Jalgaon Jamod doctor Sandeep Wakekar, O P Tayde, advocate Kakade, advocate Amar Pachpol, Azhar Deshmukh, Pravin Bhopale, Ayaz Punewale, Hussain Rahi, Suresh Wankhede, Anil Ingade, Kaleem member, Sunil Kakade, Pramod Titre, Tukaram Gatmane, Shamubai Jahagirdar, Sambhaji Nirmal, Baban Wagh, Syed Afroz, Azim Patel, Eknath Sonagare, Ganesh Ghyar, Manohar Mankar, Shaligram Kharate, Santosh Khanjode, Haridas Morkhade यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
काँग्रेस पक्षाचे देशाचे नेते, लोकसभेतील विरोधी पक्षनेते माननीय राहुलजी गांधी यांनी तीन दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगाला काही प्रश्न विचारले आहेत. मतदार यादीतील घोळासंबंधी, मतचोरी प्रकरणासंबंधी माननीय राहुलजी यांनी पाच प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्या प्रश्नाची उत्तरं निवडणूक आयोग देत नाही आहे. कर्नाटकातील महादेवपुरा एका मतदारसंघामध्ये एक लाख मताच्या वर घोळ आहे. त्या घोळाची चौकशी करण्यासाठी आणि राहुलजींनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं मागण्यासाठी आम्ही आज रोजी माननीय उपविभाग उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती आणि निवडणूक आयोगाचे अध्यक्ष यांना निवेदन देत आहे. त्या निवेदनाच्या कॉपी आम्ही त्यांना सुपूर्द करत आहे. चोर है, चोर है.